नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. आज मला झोपायचं नाही आहे. निकिता त्याची कॉलर पकडत त्याला जवळ ओढते. निक, हे काय? निखिल हसू दाबत खट्याळपणे बोलतो. बेबी, निकिता लाडीक स्वरात म्हणते. नको ग, जरा कंट्रोल कर बायको. निखिल तिला उचलतो आणि बेडवर नेऊन हळुवारपणे झोपवतो. निकिता गाल फुगवून दुसऱ्या बाजूला तोंड करून झोपते. तर माझी निक चिडली की निखिल बेडवर तिच्या मागे झोपत तिला मिठीत घेतो. तुम्ही फार वाईट आहात, कधीच माझं ऐकत नाहीये. निकिता त्याच्याकडे वळते आणि त्याच्या छातीवर हलकेच मारते. उगाच नाटक, आपलं बेबी तुझ्याजवळ आहे ना. निखिल खट्याळ हसत तिच्या पोटावर हात ठेवतो. अरे. निकिता लाजून त्याचा हात पकडते, कारण तो तिच्या पोटावर हळुवारपणे हात फिरवत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळचे 10 वाजले तरीही निकिता उठायचं नाव घेत नव्हती. निखिल कितीतरी वेळापासून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. निक्स, उठणार नाहीयेस का? निखिल तिला उचलून मांडीवर घेतो. ती काही न बोलता त्याच्या गळ्याभोवती हात गुंफते आणि त्याच्या खांद्यावर डोकं टेकवते. निक, उठ ना गं. निखिल तिच्या गालावर हलकेच थपथपत बोलतो. तुम्ही काल रात्री माझं ऐकलं नाही, आता मी पण नाही ऐकणार आहे. निकिता त्याला आणखीन घट्ट मिठी मारते. अच्छा, सॉरी बरं, आता उठ ना, आपल्याला अल्ट्रासाऊंडसाठी जायचं आहे ना. निखिल तिचे लाड करत म्हणतो. हं. निकिताही डोळे उघडून सरळ बसते. ती बघते तर निखिल आधीच तयार झाला होता. पटकन तयार हो. निखिल तिच्या गालावर चुंबन घेतो. अजून वेळ आहे, मी फक्त तुम्हाला त्रास देत होते. निकिता खळखळून हसत म्हणते. किती नॉटी झालीस गं तू निक्की. निखिल तिच्या नाकावर चुंबन घेतो. मी आता तयार होऊन येते. निकिताही म्हणते. थोड्या वेळात निकिता तयार होऊन येते. मग दोघंही एकत्र नाश्ता करतात. तुम्हा दोघांचा नाश्ता झालाय का? काकी हसत खोलीत येत विचारतात. हो, दोघंही हसत उत्तर देतात. तर निघायचं का? निखिल विचारतो. तिघंही हॉस्पिटलला पोहोचतात. मला खूप भीती वाटते. निकिता निखिल आणि काकीकडे पाहत म्हणते. अगं वेडी, घाबरू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. काकी तिच्या डोक्यावरून हात फिरवत सांत्वन करतात. नर्स येऊन निकिताचं नाव घेते तेव्हा तिघंही केबिनमध्ये जातात. निकिताने निखिलचा हात घट्ट पकडला होता. दोघंही उत्साहित आणि नर्व्हसही होते. आज त्यांना त्यांच्या येणाऱ्या बाळाची पहिली झलक पाहायला मिळणार होती, ज्या बाळाची ते आतुरतेने वाट पाहत होते. डॉक्टर तिला बेडवर झोपण्यास सांगतात. ती निखिलचा हात पकडून बेडवर बसते. मग निखिल तिला हळूच झोपायला मदत करतो, तर नर्स तिला टॉप वरती करायला सांगते. काकी डोळ्यांनीच तिला धीर देतात, तर निकिताच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. डॉक्टर तिच्या पोटावर जेल लावतात आणि मशीन फिरवायला सुरुवात करतात. मॉनिटरवर सगळं दिसत होतं आणि सोबत धडधडण्याचा आवाजही येत होता.
अभिनंदन, जुळी बाळं आहेत, डॉक्टर हसत सांगतात. डॉक्टरांचं वाक्य ऐकताच निकिताचे डोळे भरून येतात. निखिल तिच्या हातावरची पकड घट्ट करतो. हे दोन टिपके आहेत तुमची बाळं, डॉक्टर स्क्रीनकडे बोट दाखवतात. जुळी? निखिल हळूच बोलतो. त्याचा कंठ दाटून आला होता. निकिता डोळ्यांनीच हो म्हणते. तिचं मन आनंदाने भरलं होतं. एका बाळासाठी ती आतुरली होती आणि आज देवाने तिला दोन बाळांचं सुख दिलं होतं. निखिल खाली वाकून तिच्या कपाळावर चुंबन घेतो. काकी मंत्रमुग्ध होऊन स्क्रीनकडे पाहत होत्या. काकी, दोघं येणार आहेत तुला त्रास द्यायला, निखिल हसतच म्हणतो. तेव्हा काकी भानावर येतात. मी दोघांची आजी होणार आहे, काकी आनंदाने बोलतात. Thank you Nikita, काकी म्हणतात. तर हार्टबीट्स निरोगी आहेत, त्यांना ताण येईल असं काही करायचं नाहीये. जुळी बाळं असल्याने जरा जास्त काळजी घ्यावी लागणार आहे, डॉक्टर सांगतात. डॉक्टरांशी बोलून ते बाहेर येतात. आनंद इथेच व्यक्त करणार की घरी जाऊन रूममध्ये? काकी चिडवत विचारतात. रूममध्ये, निखिलही डोळे मिचकावत म्हणतो. घरी निघताना निकिता, निखिल पुढे बसतात तर काकी मागच्या सीटवर. निकिताच्या फोनवर कविताचा कॉल येतो तर निकिताने कालच त्यांना गरोदरपणाबद्दल सांगितलं होतं. Hi mummy. Nikita call उचलते. झाला का अल्ट्रासाऊंड? कविता उत्साहाने विचारतात. हो, सगळं ठीक आहे. दोघांचेही हार्टबीट्स नॉर्मल आहेत, निकिता हसत सांगते. दोघांचे? कविता गोंधळून विचारतात. मम्मी, जुळी बाळं आहेत, निकिता हसतच बोलते. निक, खरं सांगतेस ना? कविता भावूक होतात. हो मम्मी, आत्ताच कळलंय आम्हालाही, निकिता निखिलकडे पाहते. निक्स, काळजी घे. इकडे येशील का? मी जय आणि तुझ्या डॅडला पाठवते, कविता म्हणतात. मम्मी, आता नको. मी सांगते तुला. तू काळजी करू नकोस. मी ठीक आहे, निकिता म्हणते. काळजी तर होणारच ना, निक म्हणते. कविता म्हणतात. मम्मी, निखिल आहे माझी काळजी घ्यायला. मी घरी गेल्यावर तुला कॉल करते, निकिता म्हणते. हो, आम्ही येतो तुला भेटायला, कविताही म्हणतात. हो, ठेवते आता, निकिता कॉल कट करते. तर आई काय म्हणाल्या? निखिल तिचा हात हातात घेत विचारतो. भावूक झाल्या होत्या, निकिता डोळ्यातलं पाणी अडवतच आता म्हणते. त्यांना तुझी काळजी वाटत असेल. निखिल तिच्या हातावर चुंबन घेतो. उद्या येतील मम्मी, निकिता हलकेच हसत म्हणते. तिला माहिती होतं एवढी छान बातमी मिळाल्यावर सगळे येणारच उद्या. निखिल विचारतो, तुम्हाला काही महत्त्वाचं काम आहे का? निकिता विचारत असते त्याला. नाही, निखिलही हसत म्हणतो. तर आता निकिताची जास्त काळजी घ्यावी लागेल, काकी त्याला म्हणतात.
हो, ते तर मी घेणारच आहे. आजच वर्क फ्रॉम होमसाठी अर्ज देतोय कंपनीत. निखिल म्हणतो. त्याचं बोलणं ऐकून निकिताला थोडं वाईट वाटतं. निखिल बॉस होता पण तो दुसऱ्याच्या कंपनीत कर्मचारी म्हणून काम करत होता. थोड्याच वेळात ते घरी पोहोचतात. सगळे त्यांची वाट पाहत बसले होते. विजय आणि काका आज ऑफिसला गेले नव्हते. यश आणि सायलीही घरीच होते. डॉक्टर आता काय म्हणाले? साधना काळजीने निकिता आणि काकींना विचारतात. कारण त्यांना माहिती होतं निखिल काही बोलणार नाही. सगळं ठीक आहे निकिताही म्हणते. वहिनी, जुळी बाळं आहेत. काकी हसत सांगतात. सगळे आनंदाने उत्साहित होतात. तर आता अभिनंदन दादा वहिनी यश, दीपा आणि सायली एकत्रच बोलतात. Thank you Nikita शांतपणे म्हणते तर निखिल थोडं जबरदस्तीने. निकिता, हे तुझ्यासाठी. साधना एक सोन्याची साखळी तिच्यासमोर धरतात. आई, नको. निकिता दोन पावलं मागे जाते. तिला माहिती होतं निखिल चिडेल. ही निखिलच्या वडिलांची साखळी आहे. त्यांचा आशीर्वाद म्हणून तुझ्याकडे ठेव. साधना तिच्या हातात ती साखळी देतात. निखिल काहीच बोलत नाही. गोळ्या घ्यायच्या आहेत ना? मी काहीतरी खायला आणते काकी म्हणतात. काकी, नको, मी नंतर घेईन. निकिता लहान चेहरा करून बोलते. तिला आता काही खायची इच्छाही नव्हती. फक्त शांतपणे झोपायचं होतं. काय झालं आहे? ठीक वाटत नाहीये का? निखिल काळजीने विचारतो. ठीक आहे, पण भूक नाहीये. मी रूममध्ये जाते. निकिता बोलून निघून जाते. तर आजी तिच्याशी बोलायची वाट पाहत होत्या, पण ती गेली. काकी, थोड्या वेळाने वकील येतील, त्यांना स्टडी रूममध्ये पाठवा. निखिल बोलून निघायला वळतो. वकील कशाला येतोय? आजी विचारतात. मी माझं नाव बदलतोय. निखिल श्रीकांत नाईक निखिल म्हणतो. निखिल, असा घाईघाईने निर्णय घेऊन काय होणार आहे? हे योग्य आहे का? आजी विचारतात. मी हे आधीच करणार होतो. सायलीला कळेल म्हणून गप्प होतो. आता सगळ्यांना माहिती आहे. मग माझ्या नावामागे माझ्या वडिलांचं नाव लावायला काही अडचण नाहीये निखिल म्हणतो. ठीक आहे, तुला जसं योग्य वाटेल तसं. एक विनंती ऐकशील? विजय हताश होऊन विचारतात. तुम्हाला विनंती करायची काही गरज नाहीये निखिल म्हणतो. तू पुन्हा ऑफिस जॉईन कर. आता निकिताला तुझी सर्वात जास्त गरज आहे. दुसऱ्यांकडे काम करून तू तिला वेळ देऊ शकणार नाहीयेस. विजय समजावतात. निखिललाही त्यांचं म्हणणं पटतं. निखिल, तुझी पोस्ट तशीच आहे. आम्ही सांगतो म्हणून जॉईन कर. तुला आणि निकिताला आता घरी किंवा ऑफिसमध्ये कुठेही त्रास होणार नाही याची जबाबदारी आमची. काका आता म्हणतात. दादा, प्लीज एकदा ऐक ना.
यश त्याच्यासमोर उभा राहतो. ठीक आहे. निखिल बोलून निघून जातो. तर निखिलच्याही मनात आपल्याबद्दल जे नकारात्मक विचार आहेत ते फक्त निकिता दूर करू शकते. आजी विचार करत बोलतात. आजी, तू वहिनीशी या विषयावर बोलायचं नाही. तिला या परिस्थितीत ताण झाला तर दादा काय करेल आपल्याला कळणारही नाही. यश म्हणतो. निकिता दारामागे लपली होती. तिला माहिती होतं निखिल लगेच रूममध्ये येणार. निखिल रूममध्ये येतो. तो तिला हाक मारणार तेवढ्यातच ती त्याला मागून घट्ट मिठी मारते. निखिल तिचा हात पकडून पुढे येतो. काय इरादा आहे मॅडम? निखिल खट्याळ हसत तिच्या ओठांवर आपले बोट फिरवतो. काही नाही. निकिताही त्याला म्हणते. त्याचा हात बाजूला करते. पण माझा आहे ना. निखिल तिला काही बोलू न देता तिच्या ओठांवर चुंबन घेतो. तो हळुवारपणे तिला चुंबन देत होता जेणेकरून तिला त्रास होणार नाही. तीही त्याला साथ देत होती. तो उत्कटतेने तिच्या ओठांचा आनंद घेत होता. निखिल म्हणतो. निकिता त्याला हलकेच मागे ढकलते. काय झालं? निखिल प्रश्नार्थक नजरेने पाहतो. ती काही न बोलता वॉशरूमकडे पळणार तेवढ्यातच निखिल तिला पकडतो. पळू नकोस. निखिल काळजीने म्हणतो. पण तेवढ्यात निकिता त्याच्या अंगावर उलटी होते. आता सॉरी. निकिता तोंडावर हात ठेवून बोलते. तिला आणखीन त्रास होत होता. नो सॉरी, चल तू फ्रेश हो. निखिल तिला वॉशरूममध्ये घेऊन जातो. तिला बेसिनपुढे थांबवून तो आधी त्याचा शर्ट काढून लॉन्ड्री बॅगमध्ये टाकतो. निकिता चेहऱ्यावर पाणी मारते आणि टॉवेलने चेहरा पुसते. तर निखिल तिच्या मागे उभा राहून तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. सॉरी. निकिताही खाली मान घालून बोलते. निखिल तिच्या हनुवटीखाली बोटं ठेवून तिचा चेहरा वर करतो. तिचे डोळे पूर्ण भरलेले होते. निकी, रडू नकोस, काही नाही झालं. निखिल तिच्या गालावरून हात फिरवतो. तू फ्रेश हो. निकिताही म्हणते. सोबत होऊया ना. निखिल मुश्किलपणे बोलतो. चावट आहात. निकिता त्याच्या छातीवर मारते आणि लाजत बाहेर निघते. थोड्या वेळाने निखिल फ्रेश होऊन बाहेर येतो. निकिता रिपोर्ट पाहत होती. तिच्या गालावरचं हसू कमी होत नव्हतं. मला पण बघायचंय माझ्या मंचकिसनाना आता. निखिल हसत तिच्या बाजूला बसतो. निकिता त्याच्याकडे पाहते. तो फक्त ट्रॅक पॅन्ट घालून होता, शर्टलेस. त्याच्या बॉडी वॉशचा मंद सुगंध येत होता. तिच्या असं टक लावून पाहण्याने निखिल हसत म्हणतो, काय? निकिता पटकन नजर खाली करते आणि उगाच फाईलवरून हात फिरवते. बघ, मी तुझाच आहे. निखिल एका हाताने निकिताला जवळ घेतो. निकिता त्याच्या उघड्या छातीवर डोकं टेकवते. त्याचा हात हातात घेऊन त्यावर चुंबन देते. हे माझ्याकडून. ती आणखी दोनदा चुंबन देते. आणि हे आपल्या मंचकिसनाकडून. मलाही माझ्या बाळांना किस करायचं आहे. निखिल खट्याळ हसत तिचा टॉप वरती करतो. किती चावट आहात तुम्ही. निकिता त्याच्या हातावर फटका मारते. तो नाराज होण्याचं नाटक करत हात मागे घेतो. काय झालं आहे माझ्या बेबीला? निकिता लाडाने चिडवत विचारते.
फक्त एकच किस करतोय? निखिल लहान मुलासारखा चेहरा करत विचारतो. त्याचा निरागस चेहरा पाहून निकिता नाही म्हणू शकतच नव्हती. निखिल तिच्या कपाळावर चुंबन घेतो. तो पुढे काही करणार तेवढ्यातच दार ठोठावलं जातं. दोघंही मागे वळून पाहतात तर दीपा, सायली, काकी आणि साधना उभ्या होत्या. सायलीच्या हातात जेवणाची प्लेट होती. या ना. निकिता कसंबसं हसते आणि निखिलचा हात पोटावरून बाजूला करते. चौघी आत येतात तर निकिता निखिलला शर्ट घालायला खुणावते, पण तो गाल फुगवत कपाटाकडे निघतो. गोळ्या घ्यायच्या आहेत ना? थोडं खाऊन घे, काकी म्हणतात. सायली टेबलवर प्लेट ठेवते. तिलाही थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. काकी नको, आत्ताच उलटी झाली आहे, निकिताही म्हणते. कधीपासून होतंय? साधना काळजीने विचारतात. परवापासून, निकिताही म्हणते. सांगायचं ना बाळा, साधना म्हणतात. पण निकिता काहीच बोलत नाही. आधी बस, काकीही तिला खुर्चीवर बसवतात. काहीतरी खाऊन घे, पोटात काही नसलं की जास्त त्रास होतो, काकी समजावत म्हणतात. निखिलही शर्ट घालून बाहेर येतो. काय झालंय? तो काळजीने तिच्याजवळ येतो. माझी इच्छा नाहीये, निकिता गोड चेहरा करत पाहते. निक, थोडं खाऊन घे, निखिलही प्रेमाने बोलत तिच्यासमोर गुडघे टेकून बसतो. निकिता गाल फुगवून दुसरीकडे तोंड करते. माझ्यासाठी? निखिल तिच्यासमोर पोळी आणि भाजीचा घास भरतो. तुम्ही ना. निकिता पुढे बोलणार तेवढ्यातच निखिल तिला घास भरवतो. सगळे हसतात तर निखिल समजावत तिला अर्धं जेवण भरवतो. बस ना आता, निकिता ओठ घट्ट बंद करते. ठीक आहे. निखिलही तिच्या हातात पाणी आणि मल्टीव्हिटॅमिन्स देतो. ती गप्प बसून घेते. तू बस, मी थोड्या वेळात येतो. निखिल तिच्या कपाळावर चुंबन घेतो आणि बाहेर निघतो. तुला काही वेगळं खायची इच्छा आहे का? साधना विचारतात. चौघी तिथेच बसल्या होत्या तर नाही, निकिताही म्हणते. वहिनी, एक विचारू? दीपा थोडी कचरतच बोलते. तिला निकिताशी बोलताना भीती वाटायची. विचार ना, निकिता हसत म्हणते. तुम्हाला असं वाटतंय दोन बाळ तुमच्यासोबत आहेत? दीपा उत्सुकतेने विचारते. आता तर काहीच वाटत नाहीये, निकिता म्हणते. अच्छा, मग कधी वाटेल? दीपा विचारते. दीपा, बाळाची हालचाल 4 महिने पूर्ण झाले ना की जाणवायला लागते, साधना हसत सांगतात. तुम्हीही मग विचार करा, काकी दीपाला चिडवतात. आता 2-3 वर्ष तरी नाही, दीपा बिनधास्तपणे सांगते. ठीक आहे, जेव्हा तुमची इच्छा असेल, काकी म्हणतात. सायली, काय झालं आहे? निकिता सायलीला विचारते. ती बराच वेळ शांत बसली होती. दादाला माझा राग आलाय का? आता तो तुमच्या बाळांना माझ्याजवळ येऊ देणार नाही का?
सायली डोळ्यातलं पाणी अडवत विचारते, सायू, तुला वाटतं निखिल तुझ्याशी असं वागेल? निकिता तिचा हात हातात घेते. मग तो माझ्याशी बोलत का नाही? सायली विचारते. तो थोडा अस्वस्थ आहे, त्याला थोडा वेळ दे, सगळं काही ठीक होईल. निकिता तिला समजावतच बोलते. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.